नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. शहरातील नामांकित भगवा चौक गणेश मंडळाची 2025 गणपती उत्सवाच्या आयोजनासंदर्भात बैठक नुकतीच पार पडली. या बैठकीत 2025-26 या वर्षासाठी नूतन कार्यकारिणी जाहीर करण्यात आले असून यात भगवा चौक गणेश मंडळाच्या अध्यक्षपदी धनंजय दीक्षित यांची तर उपाध्यक्षपदी सचिन पुरोहित आणि निलेश चौधरी यांची निवड करण्यात आली आहे. तसेच मंडळाच्या विविध पदांची देखील कार्यकारिणी यावेळी जाहीर करण्यात आली.
याच्याने म्हणजे म्हणण्यानुसार माझ्याकडे देण्यात आली, त्याबद्दल मी सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानतो. गणपतीचे 10 दिवस असतील आणि पुढच्या वर्षभरामधले आपले सगळे उपक्रम असतील, ते आपण अतिशय चांगल्या पद्धतीने पार पाडू. ज्येष्ठांचं मार्गदर्शन आणि त्यासोबतच सगळ्यांचं सहकार्य अशा याच्याने आपण हा उत्सव सुद्धा अतिशय आनंदात पार पाडू. सगळ्यांनी चहाचा आस्वाद घ्यायचा, चहा येतोच आहे आणि त्याच्यानंतर मग आपण.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.